AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
शिर्डीत सुरू झालेल्या शिवमहापुराण कथा सप्ताहाला पहिल्याच दिवशी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या धार्मिक सोहळ्यासाठी शहरातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वातावरण भक्तिमय केले. या प्रसंगी शिर्डी नगराध्यक्ष माननीय अनिताताई जगताप यांनी या कथा सप्ताहाच्या आयोजनासाठी आणि मिळालेल्या सहकार्याबद्दल माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच माननीय सुजयदादा विखे पाटील यांचे विशेष आभार मानले. शहरातील विविध सामाजिक संस्था, स्वयंसेवी संघटना आणि नागरिकांनी या धार्मिक कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. शिवमहापुराण कथेद्वारे भगवान शंकराच्या महिम्याचे आणि धर्म, संस्कृती, भक्तीचे संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट आयोजकांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवसापासूनच झालेल्या अलोट गर्दीमुळे संपूर्ण परिसरात भक्तीचा आणि आध्यात्मिकतेचा माहोल अनुभवायला मिळाला. शिर्डीतील शिवभक्तांनी हर हर महादेवच्या जयघोषात गुंजवलेले वातावरण या शिवमहापुराण कथेला अविस्मरणीय स्वरूप प्राप्त करून देत आहे. AVP news प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.
आज साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने आणि नामदार साहेब आणि सुजयदादाच्या सहकार्याने आज हे शिव महापुराण पूजनीय पंडित प्रदीपजी मिश्रा आज हे सर्व महाराष्ट्रातून नाही नव्हे तर देशातून सर्व माता भगिनी आणि सर्व पुरुष वर्ग आलेला आहे. या निमित्ताने मी सुजयदादांचं आणि नामदार विखे साहेबांचं मनापासून माझ्या शिर्डीकरांच्या वतीने प्रथम स्वागत करते आणि त्यांच्या ज्या काही मनात इच्छा असतील ते बाबा पूर्ण करतीलच. आज हा मोठा सोहळा न भूतो न भविष्यते हा असा सोहळा त्यांनी घेतलेला आहे. आत्तापर्यंत एवढे मंत्री होऊन गेले, कुणी हा सोहळा घेतला नाही, पण आज नामदार साहेबांनी हा शिवमहापुराणाचा कथा याच्यासाठी मोठं भव्य दिव्य असं पटांगण सर्वांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी. दादांना एकच प्रश्न विचारला होता, म्हटलं दादा सर्व माता भगिनींची इच्छा आहे की पूजनीय पंडित मिश्राजी यांना फक्त तुम्हीच आणू शकतात. त्यामुळे दादांनी हे आमचं सर्वांचं म्हणणं ऐकलं आणि आज त्या कथेचा योग आलेला आहे. सर्व माझ्या माता भगिनींनी ते श्रवण करणार आहेत. या निमित्ताने विखे पाटलांचा, नामदार विखे पाटलांचा आणि सुजयदादांचा मी मनापासून स्वागत करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.